या नाश्त्याच्या वेळी तुम्ही पिझ्झा, बर्गर आणि सँडविच विसरून जाल, कारण आपण आजचा हा नाश्ता तांदूळ पिठापासून बनवणार आहोत. कारण आजचा हा नाश्ता आरोग्यदायी, मसालेदार, कमी तेलाचा आणि झटपट असा बनणारा आहे. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी हा कमी तेलाचा रुचकर नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. तर मी ही रेसिपी बनवण्यासाठी इथे तांदूळ पिठाचा वापर केलेला आहे. तर हवे असल्यास तुम्ही इथे गहू पिठाचा पण वापर करू शकता, नाहीतर तुम्ही इथे बेसन या बारीक रवा पण घेऊ शकता. मग त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता आपण या रेसिपीसाठी बॅटर बनवणार आहे. तर हे बॅटर बनवण्यासाठी तुम्हाला जास्त साहित्य लागणार नाही. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि आता हे पाणी आणि पीठ व्यवस्थित फेटून आपल्याला घटसर असे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक कप तांदूळ पिठासाठी दोन कप पाण्याचा वापर करायचा आहे. तर सर्वात आधी मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आता मी परत याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर शेवटी आता आपल्याला याच्यामध्ये परत एक कप पाणी घालायचं आहे आणि पीठ आणि पाणी व्यवस्थित घटसर असे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर आता इथे पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि घटसर असे हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर या बॅटरला कलर येण्यासाठी हवे असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पण घालू शकता, पण ऑप्शनल आहे. त्यानंतर आता आपल्याला हे बॅटर साईडला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला या रेसिपीसाठी स्टफिंग बनवून घ्यायची आहे. तर हे स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, कारण आपण ही रेसिपी आता चटपटीत बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाच सहा लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर इथे फक्त तीनच साहित्य आहे. तर आता आपल्याला या सर्व साहित्यांना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाणी नाही घालायचं आहे. तर पाणी न घालता आपल्याला हे सगळे साहित्य एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मी ते हे सगळे साहित्य पाणी न घालता व्यवस्थित एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. मग आपल्याला या रेसिपीसाठी स्टफिंग बनवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला ही जी टोमॅटोची पेस्ट आहे ती सगळी घालायची आहे. तर विश्वास ठेवा, ही स्टफिंग बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला जास्त साहित्यांचा वापर करावा लागणार नाही. तर मी इथे फारच कमी साहित्यांचा वापर केलेला आहे आणि कमी साहित्यामध्ये रुचकर अशी रेसिपी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला एक लांब साईजमध्ये कट केलेला कांदा घालायचा आहे. तर मी इथे कांदा लांब साईजमध्ये कट केलेला आहे आणि एकदम पातळ असा चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही हा कांदा बारीक पण चिरून घेऊ शकता. आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे.
मग शेवटी आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे. तर लाल मिरचीची पावडर ऑप्शनल आहे, तर हवे असल्यास तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि तुम्ही या मिश्रणामध्ये हवे असल्यास दोन चमचे टोमॅटो सॉस पण घालू शकता. तर टोमॅटो सॉस पण घातल्यामुळे ही रेसिपी जी आहे ती अधिक जास्त रुचकर अशी लागेल. मग शेवटी आता आपल्याला या सर्व साहित्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही इथे कोथिंबीरबरोबर आणखीन भाज्यांचा पण वापर करू शकता, जसे तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालू शकता या पालकाचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि या रेसिपीसाठी ही स्टफिंग बनवून तयार करायची आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि ही जी स्टफिंग आहे ती बनवून तयार झालेली आहे. मग आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटला व्यवस्थित तेल नाही तर तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या प्लेटमध्ये हे जे तांदूळ पिठाचे बॅटर आहे ते दोन चमचे घालायचं आहे आणि व्यवस्थित या प्लेटवरती हे जे बॅटर आहे ते आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी या प्लेटवरती आपल्याला हे जे तांदूळ पिठाचे बॅटर आहे त्याचे एक थर लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या प्लेटमध्ये हे जे बॅटर आहे ते आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे बॅटर आहे ते स्टीम करायचं आहे. तर हे जे बॅटर आहे ते स्टीम करण्यासाठी मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. तर आपल्याला ही प्लेट या भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि हे जे बॅटर आहे ते आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायचं आहे. तर हे जे बॅटर आहे ते स्टीम होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर फारच कमी वेळामध्ये हे जे बॅटर आहे ते स्टीम होते. तर आता इथे दोन तीन मिनिट झालेले आहेत आणि हे जे बॅटर आहे ते स्टीम झालेलं आहे, व्यवस्थित आतपर्यंत शिजलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जी कांद्याची स्टफिंग आहे ती घ्यायची आहे आणि व्यवस्थित या बॅटरवरती आपल्याला ही पसरून घ्यायची आहे. तर ही जी सगळी स्टफिंग आहे ती आपल्याला याच्यावरती घालायची आहे. तर व्यवस्थित चारी बाजूनी ही स्टफिंग आपल्याला पसरून घ्यायची आहे. तर मी इथे कांदा आणि टोमॅटोची स्टफिंग वापरलेली आहे. तर हवे असल्यास तुम्ही इथे दुसरी कोणतीही स्टफिंग वापरू शकता, जसे तुम्ही इथे उकडलेल्या बटाट्याची पण स्टफिंग घालू शकता. तर आता मी इथे या बॅटरवरती ही स्टफिंग व्यवस्थित पसरलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला जे उरलेलं तांदूळ पिठाचं बॅटर आहे ते परत या स्टफिंगवरती घालायचं आहे. तर व्यवस्थित या स्टफिंगवरती आपल्याला हे जे बॅटर आहे ते पसरायचं आहे. तर आता मी इथे स्टफिंगवरती हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित घातलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे बॅटर आहे परत दोन तीन मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायचं आहे. तर हवे असल्यास तुम्ही याच्यावरती गार्निशिंगसाठी तिळाचा पण वापर करू शकता, नाहीतर तुम्ही याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालू शकता. तर आता आपल्याला याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि दोन तीन मिनिटापर्यंत हे जे बॅटर आहे ते स्टीम करून घ्यायचं आहे.
तर आता इथे दोन तीन मिनिट झालेलं आहे, तर आपल्याला चेक करायचं आहे की हे बॅटर जे आहे ते स्टीम झालेलं आहे की नाही. तर आता इथे हे जे वरचे बॅटर आहे ते पण व्यवस्थित शिजलेलं आहे, स्टीम झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी प्लेट आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, कारण आपल्याला याच्यामधील पीसेस कट करायचे आहेत. तर जेव्हा ही प्लेट पूर्णपणे व्यवस्थित थंड होईल तेव्हा हे जे पीसेस आहेत ते व्यवस्थित निघतील, नाहीतर न थंड करता अगर तुम्ही याच्यामधील पीसेस काढायला गेला तर हे जे पीसेस आहेत ते प्लेटला चिकटतात. त्यासाठी आपल्याला ही जी प्लेट आहे ती व्यवस्थित पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर ही जी प्लेट आहे ती पूर्णपणे थंड करण्यास तुम्ही ही प्लेट फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, नाहीतर साईडला पण ठेवू शकता. तर आता मी इथे ही जी प्लेट आहे ती फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. मग आपल्याला या रेसिपीसाठी आता पीसेस कट करायचे आहे, तर त्यासाठी आपल्याला एक चाकू घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला याचे चौकोनी आकारमध्ये पीसेस कट करायचे आहेत. तर मी ते चौकोनी आकारमध्ये कट करत आहे, तर हवे असल्यास तुम्ही हे त्रिकोणी आकारमध्ये पण कट करू शकता, नाहीतर तुम्ही ही रेसिपी बाउलच्या मदतीने गोल आकारमध्ये पण कट करू शकता. तर आता मी इथे हे जे पीसेस आहेत ते व्यवस्थित चौकोनी आकारमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी फ्राय करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला गॅसवरती एक तवा नाही तर भांडं ठेवायचं आहे. तर तुम्ही ही रेसिपी फारच कमी तेलामध्ये फ्राय करू शकता. तर आता मी ही रेसिपी इथे सेलो फ्राय करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला तव्यामध्ये सर्वात आधी एक चमचा तेल घालायचं आहे. तर मी ते फक्त एक चमचा तेलाचा वापर करणार आहे. तर हवे असल्यास तुम्ही हे पीसेस तेलामध्ये डीप फ्राय पण करू शकता. त्यानंतर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला करबेव घालायचा आहे. तर हवे असल्यास तुम्ही इथे काळे तीळ पण घालू शकता आणि तुम्ही इथे बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालू शकता. तर आता आपल्याला हे जे तीळ आणि करबेव आहे ते व्यवस्थित फ्राय करायचं आहे. मग हे दोन्ही साहित्य व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हे जे कट केलेले चौकोनी आकारामध्ये पीसेस आहेत ते सगळे व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि आता हे पीसेस आपल्याला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका बाजूनी फ्राय झाल्यानंतर हे जे पीसेस आहेत ते चमच्याने पलटवायचे आहेत आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला व्यवस्थित सेलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त एक कप तांदूळ पिठाचा वापर करून हा जरा वेगळ्या पद्धतीचा चटपटीत असा नाश्ता बनवू शकता आणि गरमागरम हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, नाही तर फक्त चहा या कॉफीबरोबर पण खायला देऊ शकता. तर तशी पण ही रेसिपी फारच रुचकर लागेल. तर हा नाश्ता नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, जो फारच कमी साहित्य आणि फारच कमी तेलामध्ये बनणारा आहे आणि रुचकर चटपटीत आहे.
तर हा नाश्ता तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला, याची चव तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आणि अशाच नवीन चटपटीत रुचकर कमी तेलाच्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.